नमस्कार, गावरान जिव्हाळा यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज शुक्रवार आहे. शुक्रवार असल्यामुळं आम्ही कुलदैवत रानसतुबाई इथे जाणार आहे डोंगरावर. तर तो डोंगर फोफसंडीच्या हद्दीमध्ये आहे. तर चला तर मित्रांनो, तो किती उंच डोंगर आहे आणि मंदिर कसं आहे हे सगळं परिसर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, आम्ही चार जण चाललोय आता रानसतुबाईच्या दर्शनासाठी. इथं अनुश्री आहे. अनुश्रीला पाणी प्यायचं होतं म्हणून आम्ही उभं राहिलो होतो पाणी प्यायला. इकडं आयुष आणि आयुषची मम्मी पण चालले. आम्ही चारही पण चाललो आहे. आता बऱ्याच 4-5 वर्ष झालं गेलो होतो. तर त्या आता आयुष 4-5 वर्षाचा होता तेव्हा गेलतो. आता अनुश्रीला पाया पडायला न्यायचं आहे. आयुष, जायचा ना? अनुश्री, जायचा ना? कुठं जायचं आपल्याला? हा, चला तर मित्रांनो, आता निघूया आपण. ऊनही जास्त झालं आहे. बघा मित्रांनो, आता आम्ही इथं भैरोबाच्या ते जवळ आलो आहे आणि आपल्याला जायचं आहे ते समोरवर जो डोंगर दिसतोय त्या डोंगरावरती. त्या डोंगरावरती रानसतुबाईचं मंदिर आहे. तर बऱ्याच जवळजवळ अर्धा किलोमीटर आपल्याला पायी पायी प्रवास आहे. तर ऊनही खूप झालं आहे. आम्ही जातोय आता दर्शनासाठी आपण थेट रानसतुबाई कुलदैवत आहे आमचं मित्रांनो, त्या कुलदैवत पाया पडण्यासाठी. बघा मित्रांनो, एकदम असे खतरनाक नागमोडी वळणं आहे ती. असे घाट रस्ता, जागेवरतीच एकदम टन आहेत असे. हे बघा, ते जागेवरच एकदम टन आहेत असे, एकदम खतरनाक टन आहे ते. अशा भागामधून आपल्याला जावं लागत आहे. तर बघा, हे जे समोर दिसतंय ना मित्रांनो, तर हे समोर इथं मंदिर आहे रानूबाईचं. तर तिथं आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी. तर बराच असा उंच डोंगर आहे, त्या डोंगरावरती आहे ते मंदिर. तर आपण आता निघणार आहे. तर चढ्याला आपण गाडी थोडी थांबवली होती पाणी प्यायसाठी, पण बरोबर अनुश्री आणि आयुष आहे, त्याच्यामुळे त्यांना सारखी ताण लागत आहे, मग त्यासाठी आपण थांबवली होती गाडी. मग आता आपण निघणार आहे चढ्याला वर रानसतुबाईकडे जाण्यासाठी. तर हा एकदम असा उंच डोंगर आहे आणि एकदम नागमोडी वळणा वळणांचा रस्ता आहे. चला तर मित्रांनो, निघूया. हे बघा मित्रांनो, आम्ही अर्ध्या भागामध्ये आलोय आता रानूबाईच्या मंदिराला जायलासाठी. तर चला, दमल्यात का अनुश्री? दमली दमली? आयुष दमला काय? आयुष जरा नाराज झालाय, ते बोल ना. चला अनुश्री, चला चला चला, पटापटा चला.
अनुश्री पायी पायीच, आज अनुश्रीला पायी पायीच काढलाय. चला मित्रांनो, दर्शन कसं होतं आता ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघा, अनुश्री पायी पायी चालले, आयुष पुढं पुढं पळत आहे, मग तिच्या पाठीमाग मग अनुश्री पळायला लागले. तर या बघा मित्रांनो, मंदिराच्या जवळच आता आपण आलोय, रानूबाईच्या मंदिराजवळ. हे जवळच आहे एकदम, थोडंसं अंतर आहे, एक 100-150 फुटावर अंतर राहिलं आहे. तर बघा, रानूबाईच्या मंदिरापासून इकडचा खालचा परिसर कसा दिसतोय हा बघू शकता तुम्ही मित्रांनो. एकदम भारी जंगल आहे. या जंगलामध्ये वरती डोंगरामध्ये आणि अनुश्री अशी वरड चालत आहे. दमली काय काय तू? हा, अनुश्रीची मम्मी दमली जास्त ती फार. तर या बघा मित्रांनो, मंदिराच्या एकदम जवळ येऊन पोचलोय आता. आणि हा आयुष इकडे त्या फॉरेस्ट खात्या मार्फत बांधलेला हा पॅगोडा, त्या पॅगोड्यावर गेलाय. हा असा पॅगोडा आहे, बसण्यासाठी निवांत एकदम. अनुश्रीवर गेले, तिला एकदम भारी वाटलंय. एकदम असं मस्त वातावरण आहे, एकदम थंडगार अशी हवा आहे. तर या बघा, खालचा परिसर असं दिसतोय. आणि इकडे जो बारीक पाण्याचा तळा दिसतोय ना, तिथं सतुबाईचं मंदिर आहे. वर रानूबाईचं आणि खाली सतुबाईचं मंदिर आहे. असं मस्त मंदिर आहे खाली. तर हे बघा, पुढं हे मंदिर आहे रानूबाईचं. तर ह्या बघा, अनुश्री त्या चालल्यात पुढं आता मंदिराचं दर्शन घ्यायला. आपणही दर्शन, मी पण दर्शन घेणार आहे. अशा प्रकारे मंदिर आहे. आणि आयुषला घंटी वाजवायचे. आयुष, वाजव. तर आता आपण जाणार आहे दर्शन घेण्यासाठी आत मंदिरामध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण आता दर्शन घेणार आहे. घे तिकडे दर्शन घे.
काय
सतुबाईची, रानूबाईची मूर्ती आहे ती. बाप्पा कर तिकडं. आता आयुष दर्शन घेणार आहे. नीट घे ना दर्शन, तसं कसं घेतात? हां, आयुषचं दर्शन घेऊन झालं आहे. दादा, अनुश्री येणार आहे दर्शन घ्यायला.
आमचं आता दर्शन झालंय, आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.